नमस्कार, गावकरी न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहिलं कड्या येथे माननीय आमदार बाळासाहेब आजबे काका यांची प्रचारसभा होती. आज त्या प्रचारसभेचा समारोप होता आणि त्या सभेसाठी मा आपले राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे उपस्थित होते. त्यांना पुढे दुसऱ्या सभेसाठी जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांचं अगोदर भाषण झालं आणि त्यानंतर माननीय आमदार बाळासाहेब आजबे काका यांचं भाषण झालं. तर आपण थोडक्यात बाळासाहेब आजबे काका यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
माझ्या बाजूने जनता आहे, मोठाले नेते माझ्या स्टेजवर कोणी नाहीत, पण जनता माझ्या बाजूने.
महायुतीमध्ये बिघाडी या मतदारसंघात काय कशामुळे घडली नेमकं काय?
नाही नाही बिगाडी कोणी केली लक्षात घ्या. ही जागा कोणाची? राष्ट्रवादीची. कुणाला मिळाली पाहिजे? आमदार कोण? मी. ही मला मिळाली पाहिजे. उलट आमचं तिकीट चोरून नेलं भारतीय जनता पार्टीने, न्यायला नको होतं. लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीने तिकीट नेल्यामुळं ही सगळी अडचण झाली. सगळ्या महाराष्ट्रामध्ये युती धर्म पाळला आणि मग माझ्यावरच अन्याय कशामुळं? त्याच्यामुळं माझ्या पार्टीने सुद्धा मला तिकीट दिलं.
काका, दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे आणि तुमचे एक चांगले घनिष्ठ संबंध होते, एका कुटुंबातले होतात. त्यांच्या जाण्यानं जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे, राज्याचं नुकसान झालेलं आहे.
शंभर.
काय नेमक्या त्यांच्या आठवणी होत्या? कुठल्याही निवडणुका आल्यानंतर मुंडे साहेबांचं नाव पुढे यायचं, मात्र आज मुंडे साहेबांचा केवळ फोटो तुमच्या पाठीमागे दिसतोय.
आता मुंडे साहेब हे आमचं दैवत होते साहेब. बासष्ट ते सदुसष्ट साली माझे वडील आमदार होते, म्हणजे माझ्या जन्माच्या आधी. त्याच्यानंतर पन्नास पंच पंचावन्न वर्षांनी ही जी संधी मला मिळाली ही फक्त याला याचं सगळं श्रेय मुंडे साहेबाला. एक पंचायत समिती सदस्यामध्ये त्यांनी काय पाहिलं मला माहीत नाही आणि मला दोन माझ्या आमदारांना टाळून मला त्यावेळेस विधानसभेची उमेदवारी दिली. आ मला फक्त बारा दिवस मिळाले, त्यातले चार दिवस सभेत गेले आणि त्या आठ दिवसामध्ये पंच्याऐंशी हजार लोकांनी मला मतं दिले. हे सगळं साहेबांचे आशीर्वाद असल्यामुळे झालं होतं. थोड्या मताने त्यावेळेस माझा पराभव झाला, थोड्या मताने पराभव झाला. वास्तविक पाहता दुसऱ्या वेळेस मला तिकीट शंभर टक्के द्यायला पाहिजे होतं. त्यावेळेस सगळे रिपोर्ट माझ्या बाजूने होते, पण मला तिकीट दिलं नाही, कारण साहेब माझे गेले आणि मला तिकीट मिळालं नाही. नंतर त्यांनी जर त्यावेळेस मला प्रवाहामध्ये आणलं नसतं तर आज मी आमदार दिसलो नसतो.
पंकजाताईंचं पडद्याच्या पाठीमागून तुम्हाला समर्थन आहे असं समजतंय.
नाही नाही एवढ्या मोठ्या नेत्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण तुमच्या सगळ्याच्या काय लक्षात येत असेल, सगळे संकेत जे आहेत त्याच्यावरून आपण सगळ्यांनी ते समजावं.
सुरेश धस यांच्या व्यासपीठावरती पंकजा मुंडे आल्या होत्या आणि तो फेक निरेटिव्ह जो आहे तो पसरवला जात होता असं सुरेश धस म्हणाले आहेत. मात्र तुमच्या व्यासपीठावरती धनंजय मुंडेंनी जरी सांगितलं असलं तरी ते आले नाहीत असं देखील दिसतंय.
नाही नाही आता काय झालं, त्यांचं पारनेरला सभा होती, लक्षात घ्या. फोनवर बोलले काय ना आले काय, त्यांनी फोनवर सगळ्यांना सांगितलं का नाही. आज रात्री ते काही गावांमध्ये येऊन भेटी देणार आहेत. त्यांनी सा मलाही सांगितलं की बा काही गावांमध्ये त्यांना आत्ता ऐन टायमाला हेलिकॉप्टरची परवानगी न उडण्याची न मिळाल्यामुळं सकाळी दादांनी त्यांना सांगितलं होतं तुला तुला यावंच लागते, पण त्यांना म्हणजे आता ते आरोतुरं बोलते त्यांना म्हणून म्हणतोय मी, तर ते पण त्यांना उडता हेलिकॉप्टर नाही उडता आल्यामुळं मग मी म्हणलं तर भाऊ आता जाऊ द्या, पळापळ करण्यापेक्षा आता पेट्रोलसुद्धा इथं आम्हाला पाहिजे सांगितलं होतं, म्हणजे इथं पेट्रोलसुद्धा आणून ठेवायला सांगितलं होतं हेलिकॉप्टरला भरायला, पण परमिशन न मिळाल्यामुळं त्यांना येता आलं नाही. हरकत नाही, फोनवर जरी त्यांनी संदेश दिला असला तरी तो महत्त्वाचा आहे.
तुमचा
तेवीस तारीख.
तुम्ही लोकसभेचा विषय या ठिकाणी सांगितला, नेमकं काय घडलं होतं लोकसभेमध्ये?
विजय तुमचा विजय निश्चित आहे.
लोकसभेला इथं ह्यांच्या कार्यकर्त्यांनी कमळाचं एजंट असताना सुद्धा बऱ्याच ठिकाणी विरोधात काम केलं, याचे पुरावे सगळीकडे आहेत, सगळ्या गावांनी पुरावे आहेत आणि ते पाहिलेलं आहे सगळ्या लोकांनी. अजून आमच्या मतदारसंघामध्ये माझ्या हिशोबाने अजून दहा हजार मताचं लीड जास्त ताईला जास्त पाहिजे होतं.
मात्र सुरेश धसांना उमेदवारी ही कशासाठी दिली हे भाषणामधून तुम्ही सांगितलं, नेमकं काय आणि कोणाला टार्गेट करण्यासाठी कोण प्रयत्न करताय?
नाही, मी टार्गेट नाहीच आहे त्याच्यात, मी कशात टार्गेट, मी काय
सुरेश सुरेश धसांना उमेदवारी देत असताना इथं पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे परळीला टार्गेट करण्यासाठी असं म्हटलं तुम्ही,
दोन मोठ्या नेत्यांना दोन मोठ्या नेत्यांना टार्गेट होईना असं तुमचं भाषणाचा रोख होता की दोन मोठ्या
मला
नेमकं कोण
नेत्यांना.
सांगा, मला सांगा इथं जी उमेदवारी त्यांना दिली, एवढ्या आग्रहाने जी दिली, एवढा जोर लावून जी दिली, त्याला काहीतरी कारण असते ना.
टार्गेट करताय आणि कुठून टार्गेट करताय?
ते माझ्यासाठी थोडंच आहे, माझ्यासाठी नाही, त्याला काय कारण आहेत हे जनतेलाही माहिती आहेत आणि तुम्हालाही सगळ्याला माहिती आहेत. मला माझ्या तोंडून काढायचे आहेत का?
मात्र नेमकं पंकजा मुंडे या या ठिकाणी सुरेश धसांचा प्रचार करण्यासाठी येत आहेत, मात्र धनुभाऊ तुमच्या प्रचारासाठी येत आहेत. दोघं बहीण भाऊ एकत्रित असताना महायुतीमध्ये आज एकमेकांच्या विरोधामध्ये भाषण करण्याची वेळ त्यांच्यावरती.
नाही नाही आता इथं पक्ष वेगळे असल्यामुळे ती बी अडचण आहे. आणि माझ्या इथं सभा होताना माझ्या इथं सभा होऊ दिल्या नाहीत, कुस्ती होती ना मग बराबरीची होऊ द्यायला पाहिजे होती. तुम्ही तुमच्या नेत्याला आणलं, मला माझ्या नेत्यांना येऊ द्यायला पाहिजे होतं. आज शेवटच्या दिवशी अजितदादांनी घेतली, नाही तर त्यांच्यावर सुद्धा प्रेशर आणलं जात होतं की इथं सभा घेऊ नका, आम्ही लगेच ह्या मतदारसंघामध्ये असं करू. ठीक आहे, नेते जरी नाही आले तरी मी जनता, आता आपण पाहिलं जनतेचा पाठिंबा मला शंभर टक्के आहे.
तुमचा विजय निश्चित आहे.
कोण प्रेशर आणत होतं आणि कुठून कुठून अडवणूक केली जात होती, कोण प्रेशर आणत होतं?
आता आम्हाला काय कळतं इतकं लांबचं केंद्र म्हणतात, केंद्र कुठं आहे ते माहीत नाही मला.
काका,
काका, तेवीस ला
काका,
विजय निश्चित आहे तुमचा.
विजय निश्चित आहे.
विजयाचा विश्वास कसा आहे तुम्हाला? विजय निश्चित आहे का? काय इथनं?
आणि त्यानंतर आणि त्याला जोडून त्याला जोडूनच एक प्रश्न, तुम्ही ऑस्ट्रेलिया तेवीस तारीख नंतर कधी जाणार पिंजरा आणायला?
आत्ताच्या स
तेवीस तारीख नंतर पिंजरा आणायला कधी जाणार? पिंजरा पिंजरा आणायला.
मी सांगितलंय तिथं माझ्या मित्रांना ते तयार करायला सांगा म्हणून, ते पिंजरे ते पिंजरे मी आणून देतो, त्याचा नाही विषय. पण तेवीस तारखेचा विजय निश्चित एक नाही. तुम्हाला आजच्या सभेहून तुम्ही आता जाणकार लोक आहेत, तुम्ही सगळ्या जिल्ह्यात फिरताय, तुम्हाला काय वाटलं? आम आम्ही बोलतो तसं तुम्ही बोला पट्टे हो. <laughs>
आम्ही आमच्या चॅनलला सांगू काय बोला.
माझा विजय हा जनतेने माझं इलेक्शन हातात घेतलंय, त्याच्यामुळे कुठलीही अडचण मला नाही.